बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा साउथ इंडियन मेदू वडा आज आपण बनवणार आहोत. मेदू वडा कमी तेलकट कुरकुरीत होण्यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मेदू वडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी उडीद डाळ चार ते पाच तास अगोदर भिजत घातलेली होती. बघू शकता डाळ एकदम व्यवस्थित भिजलेली आहे, ती बोटाने सहज तुटते. आता या डाळीतील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचे एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे. आता डाळ बारीक करत असताना मात्र यामध्ये अगदी कमी पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी जर वापरलं तर वडे तेलकट होऊ शकतात. बघू शकता एकच चमचा पाणी घालून मी या ठिकाणी डाळ वाटणार आहे. अगदी बारीक अशी डाळ वाटून तयार आहे. ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बाउलमध्ये वाटलेली डाळ काढून घेतल्यानंतर ती एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायची आहे. हे करणं मात्र अत्यंत गरजेचं आहे, यामुळे वडे हे एकदम हलके आणि सॉफ्ट होतात. फेटून झाल्यानंतर वड्यांचं हे पीठ एकदम परफेक्ट तयार झाले आहे की नाही ते पाहण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे फेटलेलं पीठ थोडंसं घालायचं आहे. मिश्रण पाण्यावरती तरंगत आहे म्हणजे हे पीठ एकदम परफेक्ट असं तयार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मेदूवड्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. आता आपण वड्यांबरोबर खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचे काप करून घातलेले आहेत. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी साखर, दोन चमचे दही, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून चटणी एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. वाटून झाल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. चटणी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरे, चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता ही फोडणी तयार झालेली आहे, ती आपण या चटणीवरती घालून मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीनं नारळाची चटणीसुद्धा तयार आहे.
गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये वडे सोडायचे आहेत. त्यासाठी दोन्ही हाताला पाणी लावून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ हातावर घेऊन त्याचा गोळा करून तो थोडासा बोटाने चपटा करून घ्यायचा आणि मध्ये एक छिद्र पाडून हलगत दुसऱ्या हाताच्या बोटांच्या साहाय्याने हा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. तेलात बसतील तितकेच वडे या पद्धतीने सोडायचे आहेत. वडे मात्र सुरुवातीला एक ते दीड मिनिटं हलवायचे नाहीत. दीड मिनिटानंतर तुम्ही वडे उलटे करू शकता. त्याचबरोबर वडे तळत असताना गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. मंद आचेवरती जर असेल तर वडे तेलकट होतात आणि मोठ्या आचेवरती असेल तर वडे आतून कच्चे राहतात. त्यामुळे गॅस हा मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. वडे दोन्ही बाजूंनी उलटसुलट करत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे तळून झालेले आहेत. आता ते आपण बाजूला काढून घेऊयात. याच पद्धतीने मी राहिलेले वडेसुद्धा तळून घेतलेले आहेत. पद्धतीने आपले साउथ इंडियन स्टाईल मेदू वडे तयार आहेत. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.